नमस्कार, ओम साईराम, जय महाराष्ट्र, जय जनसेवा. सगळ्यांना एक चांगली महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत, माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलचा कुठलाही व्हिडिओ तुमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोचावा किंवा टाईम टू टाईम पोचावा याच्यासाठी सबस्क्रिप्शन आवश्यक असतं. कारण की सबस्क्रिप्शन केल्याशिवाय तुम्हाला कळत नाही, तुम्हाला ते नोटिफिकेशन येत नाही. त्याच्यामुळे सबस्क्रिप्शन जरूर करा. चला मी विषयावर वळतो. आजचा विषय मी घेऊन आलेलो आहे ग्रास कटर अनुदान योजना. शेतकरी मित्रांनो, ग्रास कटर अनुदान योजना म्हणजे काय? तर शेतीमध्ये आपण जे गवत कापणी यंत्र आहे, मराठीत त्याला असं म्हणतो आपण की आपण जे गवत कापणी यंत्र आहे त्याच्यासाठी जे शासन अनुदान देतं ते अनुदानाविषयी आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर त्याच्यासाठी कागदपत्र काय लागतात ते देखील सांगतो आणि अर्ज कुठे करायचा, काय करायचं सगळं सांगतो. तत्पूर्वी लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, ग्रास कटर अनुदान योजना याचे अर्ज आपल्या ओमसाईत देखील सुरू झालेले आहेत. ओके, जो जो ज्यांना बाहेरगावी असतील, ज्यांना अर्ज करणं शक्य नसेल त्यांनी ओमसाईच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून देखील अर्ज भरू शकतात. व्हॉट्सअप सेवा देखील आपण अवलंब उपलब्ध केलेली आहे बाहेरगाववाल्यांसाठी. आणि जो धुळे धुळेकर असेल, धुळेकरांसाठी आपण प्रत्यक्ष ऑफिसला व्हिजिट करावं. ब बऱ्यापैकी आपला पत्ता संपूर्ण जणांना माहिती आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या विषयावर बोलूया परत. ग्रास कटर अनुदान योजनेमध्ये पन्नास ते चाळीस टक्के अनुदान ग्रास कटरसाठी दिलं जातं. ग्रास कटरमध्ये तुमच्या जे कागदपत्र लागतात, तुमचे जे स्वतःचे जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र आहे आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक आणि फार्मर I D. या चार गोष्टी तुम्हाला कंपल्सरी आणि तुमचा आधार लिंक, मोबाईल नंबर. तर लक्षात घ्या, हा ग्रास कटरसाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करा. वेळ खूप कमी आहे तुमच्यासाठी. तर त्याच्यामुळे ओमसाईत आजच संपर्क करा आणि ग्रास कटरचा जे या योजनेचा लाभ घ्या. ग्रास कटर जी आहे अनुदान आहे त्याच्यासाठी आता कुठल्याही प्रकारची लकी ड्रॉ पद्धत नाही, एवढं लक्षात ठेवा. पहिले लकी ड्रॉ पद्धत होती, त्याच्यामुळे म्हणजे नाईंटी पर्सेंट नंबर लागायचे किंवा लागायचे नाहीत. तर आत्ता काय आहे, आत्ता डायरेक्ट सिलेक्शन आहे गव्हर्नमेंट थ्रू. सिलेक्शन झालं तर तुम्हाला डायरेक्ट मेसेज येतो. सो त्याच्यामुळे लक्षात घ्या. अजूनही सांगतो, ग्रास कटरसाठी ज्यांनी अर्ज करायचे बाकी असतील किंवा ज्यांचे भरलेलेच नसतील त्यांच्यासाठी सांगतोय, लवकरात लवकर या ओमसाईमध्ये आणि ग्रास कटरचा अर्ज पटकन भरा. नमस्कार.